तर ते आपण नंतर पुढे बोलूया.
बरं. सर, तुम्ही एकूण दरबदलाबद्दल माहिती तर दिलीत, पण हे दरबदल कशा प्रकारे झाले आहेत आणि क्षेत्र बरहुकूम विचार करता तुम्ही यावर कसा प्रकाश टाकाल? म्हणजे आतापर्यंत जी एस टीमध्ये चार कर दर होते, आता फक्त दोनच शिल्लक राहिले आहेत, पाच आणि अठरा टक्के. आणि त्याचा क्षेत्रनिहाय असा विचार करता एकूण काय परिणाम होणार आहेत?
तसं जर का बघितलं तर आपण एक्झॅक्ट काढलं तर पहिला रेट आहे तीन टक्के, जो फक्त सोन्यावर लागतो आणि गोल्ड आणि डायमंडवरती लागतो, त्यामुळे तो रेट आपण जनरली नॉर्मल पकडत नाही. दुसरा जो पूर्वी रेट होता पाच टक्के, तो अजून कंटिन्यू राहिलेला आहे पाच टक्के. तिसरा रेट होता बारा टक्के, तो बारा टक्के आता गव्हर्नमेंटनी कॅन्सल केलेला आहे. आणि त्या बारा टक्क्यामधल्या ज्या वस्तू होत्या, कारण सर्व्हिसेसवरती बारा टक्के फार रेअरली लागायचा, तर बारा टक्क्याच्या ज्या वस्तू होत्या त्या नऊ पंच्याण्णव टक्के वस्तू पाच टक्क्यामध्ये गेलेल्या आहेत आणि फक्त पाच टक्के बारा टक्क्याचे अठरा टक्के झालेले आहेत. त्यामुळे बारा टक्के हा जो रेट होता तो आता बाद झालेला आहे आणि आता पाच अठरा, पूर्वी अठ्ठावीस टक्के हा रेट होता, तर अठ्ठावीस टक्के रेट हा जनरली महागड्या वस्तू किंवा ज्या सिन गुड्स म्हणायचो, लक्झरी गुड्स म्हणायचो त्याला लागायचा. पण त्याच्यावरती या बहुतेक गोष्टींवरती कॉम्पेन्सेशन सेस हा सेस पूर्वी होता चालू, तो आता गव्हर्नमेंटला बंद करायचा आहे. तर त्याच्यासाठी तो जर का कॉम्पेन्सेशन सेस धरून जर का आपण विचार केला तर टॅक्स रेट हा त्रेचाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, सत्तेचाळीस टक्केच्या पेक्षासुद्धा कधीकधी वरती असायचा. तर आता अठ्ठावीस टक्के आणि कॉम्पेन्सेशन सेस हे बंद करून आता त्यांनी चाळीस टक्के हा रेट चालू केलेला आहे. त्यामुळे आता जर का आपण विचार केला तर शून्य टक्के म्हणजे ज्याच्यावरती आपण एक्झाम गुड्स म्हणतो तो एक प्रकार झाला. तीन टक्के सोन्यावरती टॅक्स रेट आहे. पाच टक्के बहुतेक करून जे कॉमन गुड्स आहेत त्याच्यावरती पाच टक्के कर आता लागला जाईल. अठरा टक्के हा जनरल रेट म्हटला जातो आणि डायरेक्टली चाळीस टक्के जे लक्झरी गुड्स आणि सिन गुड्स या गोष्टींवरती लागेल, पण कॉम्पेन्सेशन सेस त्याच्यावरती लागणार नाही.
सर, तुम्ही मगाशी जो उल्लेख केला.